नमस्कार. गोपाळ गणेश आगरकरांनी कोणत्या वृत्तपत्राचे संपादकपद 1881 ते 1887 या काळात भूषवले? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे केसरी. केसरी या वृत्तपत्राचे संपादकपद गोपाळ गणेश आगरकरांनी भूषवलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. गोपाळ गणेश आगरकरांनी सुधारक हे साप्ताहिक कोणत्या वर्षी सुरू केले? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे 1888 साली. मित्रो, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास हा अभ्यास ह्यामधले जे काही मी MCQ questions घेऊन आलो आहे हे प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्याला सामान्य ज्ञान या विषयाअंतर्गत विचारले जातात. स्पर्धा परीक्षेसाठी हा खूप IMP असा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून याचे पुढचे भाग देखील अपलोड केल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि या व्यतिरिक्त इतर स्पर्धा परीक्षेला लागणारे जे काही PDF आहेत, जे काही MCQ questions आहेत ते देखील याच्यावर अपलोड केले जातात. चला तर पाहूयात पुढचा प्रश्न. सुधारक साप्ताहिकाच्या इंग्रजी आवृत्तीचे संपादक कोण होते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे गोपाळकृष्ण गोखले. बघा, सुधारक या साप्ताहिकाचे जे संपादक आहेत इंग्रजी आवृत्तीचे ते गोपाळकृष्ण गोखले होते. पुढचा प्रश्न पाहूयात. कोणत्या प्रकरणामुळे आगरकर व टिळक यांना 101 दिवसाची तुरुंगवासाची शिक्षा झाली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे माधव बर्वे प्रकरण. माधव बर्वे प्रकरणात आगरकर व टिळक यांना 101 दिवसाची तुरुंगवासाची शिक्षा झाली होती. पुढचा प्रश्न पाहूयात. गोपाळ गणेश आगरकरांचे कोणते विचारप्रणाली तत्व प्रमुख होते? बघा, गोपाळ गणेश आगरकर आहेत त्यांचे कोणते विचार प्रणाली तत्व आहे ते प्रमुख होते? तर बरोबर उत्तर असणार आहे बुद्धिप्रामाण्यवाद. बुद्धिप्रामाण्यवाद हे त्यांचे विचारप्रणालीचे तत्व प्रमुख होते. पुढचा प्रश्न पाहूयात. गोपाळ आगरकरांनी किंवा गोपाळ गणेश आगरकरांनी इंग्रजी नोकरी नाकारली ती कोणाच्या दरमहा 1500 रुपयांच्या मानधनाच्या ऑफरला नकार दिल्यामुळे? तर बरोबर उत्तर असणार आहे इंदूरच्या महाराजांची. बघा, गोपाळ गणेश आगरकरांनी इंग्रजी नोकरी नाकारली होती कारण इंदूरच्या महाराजांनी दरमहा 1500 रुपयाच्या मानधनाचे ऑफरला त्यांनी नकार दिलेला होता. पुढचा प्रश्न पाहूयात. विकार विलसित हे कोणत्या नाटकाचे भाषांतर आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे हॅमलेट. बघा, हॅमलेट हे शेक्सपियरचं नाटक आहे आणि या नाटकाचं भाषांतर केलेलं आहे, त्याचं नाव काय आहे? विकार विलसित असं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. सामाजिक सुधारणा आणि राजकीय सुधारणा यावरून आगरकर यांचे कोणाशी मतभेद झाले? आणि बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी टिळक यांच्याशी. बघा, टिळक यांच्यासोबत सामाजिक सुधारणा आणि राजकीय सुधारणा यावरून आगरकर यांच्यासोबत मतभेद झाले होते. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की आपल्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून ते जर स्पर्धा परीक्षा देत असतील तर त्यांना आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास या परीक्षेला खूप महत्त्वाचा असणार आहे आणि त्यामुळे आपली जी प्लेलिस्ट आहे ते त्यांना उपयोगी येणार आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. आगरकरांचे कोणते पुस्तक तुरुंगातील अनुभवावर आधारित आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस. बघा, माधव बर्वे प्रकरणात त्यांना 101 दिवसाची कारावासाची शिक्षा झाली होती गोपाळ गणेश आगरकर आणि टिळक यांना, लोकमान्य टिळक यांना. आणि मग हे जे पुस्तक तिथं बसून लिहिलेलं होतं, तुरुंगातले अनुभव जे काही लिहिले होते आणि त्याचं नाव काय आहे मग डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस असं या पुस्तकाचं काय आहे नाव आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. फर्ग्युसन कॉलेजच्या प्राचार्यपदी गोपाळ गणेश आगरकरांची निवड कोणत्या वर्षी झाली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन डी 1892 साली. बघा, फर्ग्युसन कॉलेजच्या प्राचार्यपदी देखील गोपाळ गणेश आगरकरांची निवड झाली होती आणि ते वर्ष आहे 1892. Option D is the correct answer. पुढचा प्रश्न बघूयात. हिंदुस्थानचे राज्य कोणासाठी या अग्रलेखात कोणावर टीका करण्यात आली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे इंग्रज. बघा, हिंदुस्थानचे राज्य कोणासाठी हा अग्रलेख लिहिला होता आणि याच्यात इंग्रज यांच्यावर किंवा इंग्रजांवर टीका करण्यात आली होती. पुढचा प्रश्न पाहूयात. स्त्रियांनी जॅकेटे घातलीच पाहिजे या लेखामध्ये कोणता विषय चर्चेला आला? तर याचं बरोबर उत्तर आहे पोशाख स्वातंत्र्य. बघा, स्त्रियांनी जॅकेटे घातलीच पाहिजे म्हणजे ज्या ब्रिटिश स्त्रिया होत्या ह्या जॅकेट घालत होत्या, मात्र भारतीय स्त्रियांना जॅकेट घालायची परवानगी नव्हती किंवा त्यावेळच्या जे धार्मिक कल्पना होत्या त्यामुळे त्यांना जॅकेट घालता येत नव्हतं आणि परिणामी त्यांना थंडी वगैरे वाजत होती किंवा समाजामध्ये वावरता येत नव्हतं आणि म्हणून पोशाख स्वातंत्र्य याबद्दलचा इथं विषय चर्चेला आलेला होता. पुढचा प्रश्न पाहूयात. सामाजिक सुधारणेशिवाय राजकीय चळवळ निरुपयोगी आहे हे मत कोणाचे आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे आगरकर. बघा, गोपाळ गणेश आगरकर यांनी काय म्हटलेलं आहे तर सामाजिक सुधारणेशिवाय राजकीय चळवळ निरुपयोगी आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. आगरकर यांच्यावर प्रभाव टाकणारी व्यक्तिमत्व कोणती होती? आणि बरोबर उत्तर असणार आहे हर्बर्ट स्पेन्सर आणि मिल. बघा, हर्बर्ट स्पेन्सर आणि मिल यांचे जे काही विचार आहेत त्याचा जो प्रभाव आहे तो गोपाळ गणेश आगरकर यांच्यावर पडलेला होता आणि या दोन्ही व्यक्तिमत्वांचा प्रभाव गोपाळ गणेश आगरकर यांच्यावर पडलेला आहे.
पुढचा प्रश्न पाहूयात. फर्ग्युसन कॉलेजचे 1892 पूर्वीचे प्राचार्य कोण होते? आणि बरोबर उत्तर असणार आहे वामन शिवराम आपटे. बघा, फर्ग्युसन कॉलेजचे 1892 नंतर कोण झाले? तर गोपाळ गणेश आगरकर झाले. तर 1892च्या आधी कोण होते? तर वामन शिवराम आपटे. नाव लक्षात ठेवायचं आहे, वामन शिवराम आपटे. पुढचा प्रश्न पाहूयात. शारदा सदन ही संस्था प्रथम कोठे स्थापन झाली? तर बरोबर उत्तर असणार आहे मुंबई. शारदा सदन ही संस्था मुंबई येथे स्थापन करण्यात आली होती. पुढचा प्रश्न पाहूयात. पंडिता रमाबाई यांचे ख्रिश्चन धर्मात रूपांतर कधी झाले? आणि बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन बी 1883 साली. बघा, पंडिता रमाबाई यांनी ख्रिश्चन धर्मामध्ये काय केलेलं होतं? रूपांतरण करून घेतलेलं होतं आणि ते साल होतं 1883. पुढचा प्रश्न पाहूयात. आगरकरांनी कोणत्या पद्धतीने विवाहास मान्यता दिली होती? तर बरोबर उत्तर आहे स्वयंवर पद्धती. बघा, आगरकरांनी स्वयंवर पद्धतीला काय केलेलं आहे? या विवाहाला मान्यता दिलेली आहे, ज्यामध्ये सगळे पुरुष वगैरे येतात आणि स्त्रीला स्वतःचा पती निवडायचा असतो, त्याला स्वयंवर पद्धत अशी म्हणतात, जे आपण रामायणामध्ये बघितलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. पंडिता रमाबाई यांनी स्थापन केलेली संस्था मुक्ती सदन कोठे आहे? आणि बरोबर उत्तर आहे केडगाव. बघा, पंडिता रमाबाई यांनी केडगाव येथे स्थापन केलेलं आहे आणि त्याचं नाव काय आहे? मुक्ती सदन असं नाव आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. आगरकर यांच्याबाबत पुण्यात सनातन्यांनी काय केले होते? आता गोपाळ गणेश आगरकर यांच्याबद्दलचा हा प्रश्न आहे आणि पुण्यात सनातन्यांनी त्यांच्यासोबत काय केलेलं होतं? तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी, प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढली होती. बघा, गोपाळ गणेश आगरकर यांची डायरेक्ट प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढण्यात आलेली होती, सनातन्यांकडून असं घडवून आणण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न पाहूयात. हाय कास्ट हिंदू वुमन हे पुस्तक कोणी लिहिले? आणि बरोबर उत्तर असणार आहे पंडिता रमाबाई. बघा, हाय कास्ट हिंदू वुमन हे पुस्तक पंडिता रमाबाई यांनी लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. पंडिता रमाबाई यांना ब्रिटिश सरकारने कोणती पदवी दिली होती? आणि बरोबर उत्तर आहे केसर ई हिंद. बघा, पंडिता रमाबाई यांना केसर ई हिंद ही पदवी ब्रिटिश सरकारने दिलेली होती. पुढचा प्रश्न पाहूयात. महात्मा फुले यांनी कोणाकडून तालमीचे प्रशिक्षण घेतले होते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे उस्ताद लहुजी साळवे. बघा, महात्मा ज्योतिराव फुले यांनी उस्ताद लहुजी साळवे यांच्याकडून तालमीचं प्रशिक्षण घेतलेलं होतं.
पुढचा प्रश्न बघूयात. स्वामी रामानंद तीर्थ यांचे मूळ नाव काय होते? बघा, स्वामी रामानंद तीर्थ आपल्याला माहीत आहे, हैदराबाद मुक्तीसंग्राममध्ये एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व होतं आणि त्याने हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केलेली होती. तर त्यांचं मूळ नाव काय होतं? बरोबर उत्तर असणार आहे व्यंकटेश भवानराव खेडगीकर. बघा, व्यंकटेश भवानराव खेडगीकर नाव लक्षात ठेवायचं आहे. स्वामी रामानंद तीर्थ यांचं मूळ नाव आहे व्यंकटेश भवानराव खेडगीकर असं. पुढचा प्रश्न पाहूयात. 1938मध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांनी कोणती संस्था स्थापन केली? आणि बरोबर उत्तर असणार आहे स्टेट काँग्रेस. बघा, हैदराबाद स्टेट काँग्रेस असं देखील त्या संस्थेचं नाव होतं. इथं ऑप्शनमध्ये मात्र डायरेक्ट स्टेट काँग्रेस देण्यात आलेलं आहे. आणि काय नाव आहे? स्टेट काँग्रेस किंवा हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना त्यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे जन्मस्थळ कोणते? आणि बरोबर उत्तर असणार आहे शेरवली. बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं जन्मस्थळ आहे ते शेरवली येथं आहे. पुढचा प्रश्न बघूयात. पंडिता रमाबाई यांचं निधन कोठे झाले? आणि बरोबर उत्तर असणार आहे केडगाव. बघा, पंडिता रमाबाई यांचं निधन देखील केडगाव येथेच झालेलं आहे. पुढचा प्रश्न बघूयात. स्वामी रामानंद तीर्थ यांचे निधन कोठे झाले आहे? आणि बरोबर उत्तर आहे बेगमपेठ, हैदराबाद. बघा, स्वामी रामानंद तीर्थ यांचं जे निधन आहे ते बेगमपेठ, हैदराबाद येथे झालेलं आहे. पुढचा प्रश्न बघूयात. महर्षी कर्वे यांच्या मते स्त्री शिक्षणासाठी केलेले विचार आणि उच्चार काय होते? महर्षी कर्वे यांच्या मते स्त्री शिक्षणासाठी केलेले विचार आणि उच्चार काय होते? तर बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन डी, परमेश्वराची प्रार्थना. महर्षी कर्वे यांनी काय केलेलं आहे? स्त्री शिक्षणासाठी विचार आणि उच्चार केलेले होते आणि ते परमेश्वराची प्रार्थना आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांचं मत असं होतं. पुढचा प्रश्न बघूयात. बायबलचे मराठी भाषांतर हे कार्य कोणी केले आहे? बघा, बायबलचे मराठी भाषांतर हे पंडिता रमाबाई यांनी केलेलं आहे. बायबल हा पवित्र ग्रंथ आहे ख्रिश्चन धर्मियांसाठी आणि त्यांचं जे मराठी भाषांतर आहे ते पंडिता रमाबाई यांनी केलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. महर्षी कर्वे यांनी BA पदवी कोणत्या विषयात मिळवली होती? बघा, आता महर्षी कर्वे यांनी BA पदवी मिळवलेली होती आणि ती गणित या विषयामध्ये मिळवलेली होती. गणित विषयामध्ये BA ही पदवी मिळवलेली होती. पुढचा प्रश्न बघा, महर्षी कर्वे यांनी कोणत्या कॉलेजमध्ये गणिताचे प्राध्यापक म्हणून काम केले? तर बरोबर उत्तर आहे फर्ग्युसन कॉलेज. आता पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेज आहे, तिथं महर्षी कर्वे यांनी काय केलेलं आहे? गणिताचे प्राध्यापक म्हणून काम केलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. अनाथ बालिकाश्रम ही संस्था महर्षी कर्वे यांनी कोठे स्थापन केली? तर बरोबर उत्तर असणार आहे पुणे सदाशिवपेठ. पुणे सदाशिवपेठेमध्ये अनाथ बालिकाश्रम ही संस्था महर्षी कर्वे यांनी स्थापन केलेली आहे.
सॉरी अनाथ बालिकाश्रम ही संस्था पुणे सदाशिव पेठ येथे महर्षी कर्वे यांनी स्थापन केली होती. पुढचा प्रश्न पाहूयात. महिला विद्यापीठाची स्थापना महर्षी कर्वे यांनी कधी केली? आता तुम्हाला माहीत आहे SNDT university Mumbai याची स्थापना हे जे महर्षी कर्वे आहेत यांनी केलेलं आहेत आणि ते कधी केलेलं आहे तर 1916 साली केलेलं आहे. 1916 साली SNDT विद्यापीठाची स्थापना झालेली आहे, जे महिलांकरता खास आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. SNDT महिला विद्यापीठास कोणत्या दानशूर व्यक्तीने मोठी देणगी दिली? तर बरोबर उत्तर आहे सर विठ्ठलदास ठाकरसी. बघा, SNDT महिला विद्यापीठ आहे त्याला ज्यांनी देणगी दिलेलं आहे त्यांचं नाव आहे सर विठ्ठलदास ठाकरसी असं आहे. आणि म्हणून त्यांच्यावरून काय केलेलं आहे, ठाकरसी म्हणजे नाथाबाई ठाकरसी असं काहीतरी आहे ते, मला पण आता एवढं लक्षात नाही. SNDTचा लॉंग फॉर्म तुम्ही जर कमेंट केला तर मला खूप उपयोगी पडेल, तुम्ही कमेंट करायचा आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. महर्षी कर्वे यांनी समता संघ ही संस्था किंवा हे कधी स्थापन केलेलं आहे? तर बरोबर उत्तर आहे 1944 साली. महर्षी कर्वे यांनी 1944 साली समता संघ स्थापन केलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. निष्काम कर्ममठाच्या स्थापनेमागील मुख्य उद्देश कोणता होता? निष्काम कर्ममठाच्या स्थापनेमागील मुख्य उद्देश बरोबर उत्तर असणार आहे निस्वार्थ समाजसेवक निर्माण करणे. बघा, निष्काम कर्ममठाच्या स्थापनेमागील मुख्य उद्देश असणार आहे निस्वार्थ समाजसेवक निर्माण करणे. पुढचा प्रश्न पाहूयात. महर्षी कर्वे यांनी महिला विद्यापीठ कुठे सुरू केले? आणि बरोबर उत्तर असणार आहे हिंगणे. बघा, महर्षी कर्वे यांनी महिला विद्यालय, सॉरी विद्यापीठ नाही, विद्यालय हे हिंगणे येथे काय केलेलं आहे, स्थापन केलेलं आहे, सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. भारतरत्न सन्मान महर्षी कर्वे यांना कधी मिळाला? बरोबर उत्तर असणार आहे 1958 साली. बघा, भारतरत्न हा सन्मान जो आहे तो महर्षी कर्वे यांना जन्मशताब्दीमुळे वेळी देण्यात आलेला आहे आणि तो 1958 साली देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. माझ्या संस्था मला माझ्या आप्ताहून व प्राणाहून प्रिय वाटतात हे वचन कोणाचे आहे? बघा, पुन्हा एकदा वाचतो. माझ्या संस्था मला माझ्या आप्ताहून म्हणजे स्वतःचे जे पाहुणे जे आहेत, घरातले लोक आहेत त्यांच्यापेक्षा आणि प्राणाहून म्हणजे स्वतःपेक्षा प्रिय वाटतात हे वचन आहे महर्षी कर्वे यांचं. महर्षी कर्वे यांनी हे वचन म्हटलेलं आहे किंवा हे वाक्य म्हटलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. महर्षी कर्वे यांनी कोणत्या वर्षी फर्ग्युसन कॉलेजमधून निवृत्ती घेतलेली आहे?
आणि बरोबर उत्तर असणार आहे 1914 साली. महर्षी कर्वे यांनी 1914 साली फर्ग्युसन कॉलेजमधून निवृत्ती घेतली. पुढचा प्रश्न बघूयात. महर्षी कर्वे यांच्या आत्मचरित्राचं नाव काय आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे आत्मवृत्त. महर्षी कर्वे यांनी आत्मचरित्र लिहिलेलं आहे आणि त्याचं नाव आहे आत्मवृत्त. पुढचा प्रश्न बघूया. महर्षी कर्वे यांनी गोदाबाईशी विवाह केल्यामुळे कोणत्या गावाने वाळीत टाकले? आता महर्षी कर्वे जे आहेत त्यांनी काय केलं आहे? गोदाबाई यांच्याशी विवाह केलेला आहे आणि त्यामुळं त्यांना मुरुड या गावाने काय केलं आहे? वाळीत टाकलेलं आहे. मुरुड हे गाव आहे आणि त्यांनी वाळीत टाकलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. महर्षी कर्वे यांना सर्वप्रथम डिलीट पदवी कोठून मिळाली? आता महर्षी कर्वे यांना डिलीट पदवी मिळालेली होती आणि ती कुठून? तर बनारस हिंदू विद्यापीठ येथून त्यांना डिलीट पदवी मिळालेली आहे. बघा, पुढचा प्रश्न बघूयात. महिला अध्यापन शाळा ही संस्था कधी स्थापन केली गेली? महिला अध्यापन शाळा ही संस्था, तर बरोबर उत्तर आहे 1917 साली. पुढचा प्रश्न बघूयात. महर्षी कर्वे यांना पद्मविभूषण सन्मान कधी मिळाला? आणि बरोबर उत्तर आहे 1955 साली. महर्षी कर्वे यांना पद्मविभूषण हा सन्मान मिळालेला आहे आणि तो 1955 साली मिळालेला आहे. तर भारतरत्न हा सन्मान आहे तो 1958 साली मिळालेला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. राजर्षी शाहू महाराजांचे मूळ नाव काय होते? आणि बरोबर उत्तर असणार आहे यशवंतराव. बघा, राजर्षी शाहू महाराजांचं मूळ नाव आहे यशवंतराव. पुढचा प्रश्न पाहूयात. शाहू महाराजांचा जन्म कोठे झाला? तर बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन पी की ऑप्शन बी कोल्हापूर. शाहू महाराजांचा जन्म कोल्हापूर येथे झालेला आहे. पुढचा प्रश्न बघा. महर्षी कर्वे यांच्या अनाथ बालिकाश्रम संस्थेस खालीलपैकी कोणाचे सहकार्य लाभले? आणि बरोबर उत्तर असणार आहे दामोदर पंत व यशोदाबाई फाटक. बघा, महर्षी कर्वे यांनी अनाथ बालिकाश्रम जे पुण्यामध्ये चालू केलेलं होतं त्याला दामोदर पंत आणि यशोदाबाई फाटक यांचं सहकार्य लाभलेलं आहे. पुढचा प्रश्न बघूयात. महर्षी कर्वे यांना आयुष्यातील शताब्दी साजरी करताना कोणता सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळाला? तर बरोबर उत्तर असणार आहे भारतरत्न. बघा, मगाशी सांगितल्या पद्धतीनं त्यांना 1958 साली भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आलेला आहे आणि तो जन्मशताब्दीबद्दल काय केलेला आहे? देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न बघूयात. सॉरी, इथं आपले प्रश्न संपलेले आहेत आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूच. तोपर्यंत हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.